नमस्कार, आज आपण काळे वालची रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहतोय किंवा राजमा देखील याला म्हणतात. तर ते ओले आपल्या शेंगा असतात त्या सोलून त्याचे दाणे काढलेत, ते एकदा धुवून घेऊया स्वच्छ. आपल्याला ह्याला कुकरला 4 शिट्टी देऊन घ्यायची. तर मी एका पात्र्यात हे राजमा म्हणजेच काळे वाल काढून घेतले, त्यात थोडंसं मीठ घातलं आहे चवीनुसार आणि थोडं पाणी घालून कुकरमध्ये झाकण ठेवून याच्या 4 शिट्ट्या काढायच्या आहेत. तर 4 शिट्ट्या काढल्यावरती हे छान असं मऊ शिजलं आहे आणि थोडंसं काळपट रंग आला आहे पाण्याला. हे आपल्याला फेकून न द्यायचं, हे भाजीतच वापरायचं आहे. तर आता मसाल्याची तयारी करूयात. तर मसाल्यासाठी एका पातेल्यामध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे आणि त्यात एक मोठ्या आकाराचा कांदा उभा चिरून घेतला आहे आणि तो पूर्ण असा ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तो एकदम सॉफ्ट असा ब्राऊन झाला पाहिजे. तर हा कांदा आपला ब्राऊन कलर झालेला आहे. तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या, त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा टोमॅटो कापून घेतला आहे आणि जो आपण कांदा भाजून घेतला आहे ब्राऊन कलरवरती तो यात घातला आहे. कांदा थंड झाल्यावर घातला आहे आणि त्याचं मिक्सरला वाटून घेतलं आहे आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर सुरुवातीला नाही घालायची, शेवटी घालायची, म्हणजे ती खूप जास्त अशी पेस्ट होत नाही, थोडी थोडी हलकी दिसते. तर आता मसाला तयार आहे. आता फोडणी देऊयात. फोडणीसाठी तेल गरम केलं आहे, त्यात जिरं मोहरी घातले आणि साधारण 1.5 चमचा इथे बेडगी मिरचीचं तिखट आहे ते घातले मी. गॅस बारीकच ठेवला आहे आणि थोडासा एक काही सेकंद मसाला परतल्यावरती लगेच मी आपण तयार जो आपण ग्रेव्ही केली आहे म्हणजेच कांदा, टोमॅटो, आलं लसूणची जी पेस्ट केली आहे कोथिंबीरची ती यात घालूयात. आता हा मसाला आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. तर मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्याला थोडासा मसाला लागला होता, त्यात थोडंसं पाणी घालून मी यात ॲड केले आणि थोडीशी हळद घातली, अर्धा चमचा, अर्धा छोटा चमचा. आणि मसाला आपला थोडा आहे आणि आपण शिजताना मीठ घातले, त्यामुळे मीठ थोडंसं घातलं आहे मी ते चवीनुसार. तर ते मिक्स करून घेऊयात. मीडियम गॅसवरतीच हा आपल्याला मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. एक 3 ते 4 मिनटामध्ये आपला हा मसाल्याला तेल सुटायला सुरू झालं आहे, म्हणजे आपला मसाला चांगला भाजला गेला आहे. तर अधूनमधून ह्याला सतत असं हलवत राहायचं आहे. आता चांगला मसाला भाजल्यावरती तेल सुटल्यावरती आपण शिजवून ठेवलेले जे वाल आहेत काळे वाल ते याच्यात घालायचे आहेत. एकदा मिक्स करून घेऊयात. ही काळे वालची रस्सा भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते ही. तर आता ही एक उकळी आणूयात. आता उकळी आणून झाल्यावर ही सर्व करायला तयार आहे. ही भाताबरोबर किंवा चपाती भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा.